मी बसून बोलतो कारण माझा अर्ज घेताना कोणीच उठून उभं राहिलं नव्हतं. माझं नाव Roshan Kedar. Roshan Kedar माहित नसेल तर थोडं गुगल करा, कळून जाईल. मी एक सर, मी बोलू का 2 मिनिटं? काय माझ्याकडे फाईल आहे, मला उभं नाही राहता येणार. हा, येस सर, बस 45 जणांसाठी बोलणार आहे, त्यामुळे थोडासा वेळ लागला, थोडं कॉम्प्लिकेटेड वाटलं तर प्लीज मला समजून घ्या. दुसरं म्हणजे आमच्यासोबत महिला आल्या आहेत. मी मनोजला जे बोलले मनोज भाऊ ते त्याला थोडा दुजोरा देतो. आमच्यासोबत बऱ्याच महिला आल्या आहेत, छोटे मुलं होते, मी परत पाठवून दिले. हे बघा अजूनही छोटे मुलं आहेत. आपल्याला काय करायचंय, या पाठवून दिले तर सगळ्यांनी फक्त एक व्यक्ती ऍटलिस्ट जो माईक घेऊन बोलतोय ना त्याचा ऐका. सर थोडं मोठं आहे कारण विषयच मोठा आहे आणि खूप लांब पर्यंत जाणार आहे, कदाचित वर्षानुवर्ष याची चर्चा होईल, त्याच्यामुळे ऐकून घ्या. सगळ्यात आधी सर, ब्रीच ऑफ ट्रस्ट झालेला आहे गार्डन डिपार्टमेंट बद्दल आमच्या सर्व नाशिककरांना. आम्हाला भरोसाच नाही राहिला सर तुमच्यावर. काय झालंय मी एक्सप्लेन करत बसत नाही. मी पत्र दिलेले आहेत, आयुक्तांना पत्र दिलेले आहेत, अतिरिक्त जे आयुक्त असतील तुमचे त्यांना पत्र दिले, मी नावं घेत नाही आता. आमचं एवढंच म्हणणं आहे सर, आणि एवढंच म्हणजे मी खूप बोलणार आहे, म्हणजे छोटे कमी बोलणार नाही. सर तुम्हाला किती आले, तुम्ही आता 99चा आकडा सांगितला, 99 लेखी आले, कालपर्यंत आम्हाला 200 माहित होते. तर म्हणजे काय होतंय, मीडिया तुम्ही म्हणता की अफवा पसरवल्या जातात वगैरे वगैरे, 200हून अधिक लेखी आणि 700हून अधिक ईमेल हे आम्हाला कळलेलं होतं, पण तो 200चा 99 कसा होतो वगैरे, हे संभ्रम आहेत सर. आपल्याला काय झालंय, ब्रीच ऑफ ट्रस्ट झालेला आहे, आपल्याला तो परत मिळवायचा आहे. आम्ही तुम्हाला चान्स देतोय, ही सुनवाई तुमच्यासाठी चान्स आहे. तर याच्यावर तुम्ही समजून घ्या की हा प्रश्न किती गंभीर आहे. लहान लहान पोरांना, लेकरांना घेऊन इथं लोक का आले तेवढ्या गर्दीत, जिथं पोलीस आहेत बाहेर, आपण पोलिसांना बघून पळून जातो, हे लहान लहान लेकरांना घेऊन का आले, कारण त्यांच्या भविष्यासाठी चाललंय ते. हे काही फक्त वैयक्तिक नाहीये, हे सर्वांसाठी आहे. आता काय होणार आहे मी तुम्हाला सांगतो, थोडंसं टेक्निकल सांगितलं तर चालेल? ओके, सोपं करून सांगतो. हा, मी शेतकऱ्याचा पोरगा आहे, नाशिक शहरात आता राहतो, माझे वडील गावाकडे राहतात, त्याच्यामुळे त्यांना जे कळल, माझ्या आईला जे कळल त्या भाषेत सगळ्यांना सांगतो. ठीक आहे. आता आपण म्हणतो झाडांनी ऑक्सिजन जाणार आहे आपला, नाही का, एवढी झाडं गेली तर अमुक गेलं तमुक गेलं. झाडं फक्त ऑक्सिजन देत नाही, झाडं फक्त कार्बन सिक्वेस्ट्रेशन करत नाही. कारण काय होतं, कुठंतरी दुसऱ्या एका शहरामध्ये काहीतरी प्रोजेक्टसाठी झाडं तुटले, मग आपण म्हणतो अरे ते झाडांनी जेवढं कार्बन सिक्वेस्ट्रेशन केलं असतं त्याच्यापेक्षा कितीतरी मोठा आमचा प्रोजेक्ट करतोय. सर झाड, तुम्ही गार्डन डिपार्टमेंटचे, तुम्ही आधी फॉरेस्टमध्ये पण होते, हे तुम्हाला माहिती पाहिजे की झाडं फक्त कार्बन डायऑक्साईड घेऊन ऑक्सिजन देत नाही, ते अनेक विषारी वायू सुद्धा शोषून घेतात. हे विषारी वायू कोणते आहेत? जे आता आपण सगळे गाड्यांनी आलोय ना, त्याला ऑप्शन नाही ना, आम्ही काय गाड्या चालवणं बंद नाही करू शकत ना, म्हणून आम्ही झाडं लावले ना, आमच्या बापदाद्यांनी लावले, कोणी लावले नाही का, आम्ही वर्षानुवर्ष इथं राहतोय. तर त्याच्यामुळे हे सगळे त्याच्यात कोण आहे, नायट्रोजन ऑक्साईड आहेत, सल्फर डायऑक्साईड आहेत आणि बरेचसे आहेत जे कॉमन आहेत. तुम्ही MPCB कडून हा डेटा चेक करू शकता की नाशिकचा मागच्या काही वर्षातला एअर क्वालिटी इंडेक्स काय आहे हा चेक करा. त्याच्यात सगळं चेक करा की काय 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 आपल्या नाशिकमध्ये आहे आणि आपले पोरं किती सिगरेट पित आहेत फक्त तो धूर अंगात घेऊन. आणि हे कोण टाळू शकतं? हे नाही टाळू शकत, तुम्ही नाही टाळू शकत, झाडं टाळू शकतात. ओके, पुढचं तृप्तीला बोलू द्या मला फक्त, हा तुम्हाला चान्स मिळत. पुढचं आहे भूजल पुनर्भरण. सर, आपल्या शहरात, आपल्या देशात असे कितीतरी शहर आहे की ज्यांना असं वाटलं की आम्ही कुठूनही पाणी आणू, नाही का, कावेरीतून आणू, इकडून आणू, तिकडून आणू, प्यायला पाणी नाही सर. एकदम मोठ्या मोठ्या करोडोचे फ्लॅट आहेत सर त्या बँगलोरमध्ये, पाणी नाही. आपल्यासारखंच शहर होतं ते 1990 साली. त्यांनी ज्या चुका केल्या एक्झॅक्ट चुका आपण करू राहिलो, एक्झॅक्ट आपण करू राहिलो. भूजल पण पुनर्भरणाने काय होणार आहे की जे पाणी पावसाचं, किती महिने पाऊस पडला? 6 महिने पडला का नाही? 8 महिने, आणि अजूनही माहित नाही थांबल का नाही, बरोबर ना? मग हे जे पाणी जमिनीत मुरणार आहे ना, हे सुद्धा झाडं वाचवतात. हे झाड म्हणजे आता याचे जे डिटेल्स आहेत ते मी याच्यासोबत 122 पानाचं माझं निवेदन आहे, तुम्ही वेळ घेऊन वाचावं असं मला वाटतं. मी याच्यासोबत जलशक्ती मंत्रालयाचा रिपोर्ट लावलेला आहे, मी याच्यासोबत MPCBचं त्यांचं जे अवेअरनेसचं डॉक्युमेंट आहे ते लावलेलं आहे. त्याच्यामुळे पाणी मिळतं. काय मिळतं? हवा शुद्ध होते, पाणी मिळतं. तिसरं काय मिळतं? हीट आयलंड. सगळ्यांना गरम होतंय का? प्रचंड फॅन लावलेले बघा इथं. का गरम होतंय? कारण खूप कमी जागेत खूप लोक आले, बरोबर ना? तर आणि आपली लोकसंख्या तर आता आपण काही कमी करू शकत नाही, म्हणून त्याला ऑप्शन झाडं असतात ना. आणि हिवाळ्यात हे होतंय. तुम्ही विचार करा, हीच सुनवाई मे मध्ये झाली असती, निम्मे लोक निघून गेले असते. तर तिसरी गोष्ट जी होते हीट आयलंड इफेक्ट. मी गरीबाचे परत परत का घेतोय? जो हीट आयलंड इफेक्टने मरतो तो गरीब आहे, तो पत्र्याच्या घरात राहतो म्हणून तो लवकर मरतो, त्याला त्याच्या पोरांना त्रास होतो. ते जर आपल्याला वाचवायचं असेल तर आपल्याला कुठलेही, ते काही आपण म्हणणार नाही सगळ्यांनी एसी घ्या, सगळ्यांनी एअर प्युरिफायर लावा, कारण शासकीय कार्यालयात लावता येतात आपल्याला, किंवा श्रीमंत घरांच्या आपल्या सर्वांच्याही घरात कदाचित लावता येईल. यांना फॅन पण लावायचे सर प्रॉब्लेम आहे. आणि कदाचित आपल्या पोलीस भगिनी असतील, इथले सगळे काही लोक असतील, आपणही तितके गरीब असू की नाही आपल्याकडे तितक्या सुविधा. सगळ्यात शेवटचं म्हणजे सर, शेतकरी आहे. मी एकटा शेतकरी नाही, किती जणांच्या घरी शेती आहे सर? आम्ही शेतकऱ्यांचे सुद्धा प्रतिनिधी आहोत. का आहोत आम्ही? का आहोत? कारण नाशिक हा जिल्हाच मुळात शेतीचा जिल्हा आहे सर. नाशिकची ओळख शेती आहे. याच्यात जे बिझनेस उभे राहिले ना, त्याच्यावर वाईन असेल, त्याला मुळात शेती लागते ना. आपण म्हणतो वाईन कॅपिटल, आणि पण ते वाईनचा बाग लावला ना कोणत्या तरी शेतकऱ्यांनी. तर आम्ही सगळे शेतकऱ्यांचे प्रतिनिधी सुद्धा आहोत. आमच्याकडे पावसाचं सर, आता इथं शेतकरी बसलेले दत्तू भाऊ, आमच्या स्वतःच्या गावात आज उमराळे बुद्रुकमध्ये एक प्रतिनिधी आमचा उमराळे बुद्रुक मध्ये आलाय, तर कन्फर्म करू शकता, आम्ही मिरची उपटून फेकलेली आहे अति अति पावसामुळे. आमच्या गावात गारा पडलेला आहे आणि सगळे बाग तोडून टाकण्यात आले. हे कुठं होतं माहिती का? आपण प्रचंड प्रमाणात एकत्रच झाडं तोडतो एक, आणि अचानक एक उष्णता तयार होते. हीट आयलंड तर होतोच, पण अचानक उष्णता तयार होते, तुमचं बर्फ जे असतं म्हणजे जे अक्युम्युलेशन होतं तुमच्या वाफेचं, त्याच्यातून तो थंड होऊन गारा पडतात, प्रचंड मोठ्या गारा सर मी स्वतः अंगावर झेललेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे म्हणू नका की माझा काय संबंध, बरोबर ना, की कुंभमेळा यांचा काय संबंध, आमचाच कुंभमेळा आहे. शेतकरी नसेल तर कुंभमेळाच नाही. या चार मुद्दे परत एकदा रिपीट करतो. हवा शुद्ध होते, लक्षात आलं, भूजल पुनर्भरण होतं, आपला जो अर्बन हीट आयलंड इफेक्ट तयार होतो आणि जे पर्जन्यमान नियमन आहे ते होतं. मग आता आमच्या मागण्या काय, मी आता तुम्हाला क्लिअर सांगतो. सगळ्यांनी, बऱ्याच जणांनी इथं मी काय सांगितलं हे आधी ऐकलेलं आहे, तरी मी परत एकदा सांगतो. जे काही ठरवायचं, एक तोडायचं, 10 तोडायचे, 100 तोडायचे, 400 तोडायचे, 500 तोडायचे, आम्हाला सगळ्यांना घेऊन चाला. आम्ही आणि आमच्या सगळ्यांच्या संमतीने काहीतरी ते आवाजी मतदान घ्या, काही घ्या, आम्हाला सगळ्यांना घेऊन चला आणि तिथं जाऊन ठरवा काय करायचं. काय चिपको करू, सगळं करू, झाडावर चढू. सर हे आंदोलनच झाडावर चढल्याने झालं होतं. आमच्या आईबापांनी सगळ्यात पहिल्यांदा काय शिकवलं तर मातीत जायला शिकवलं, झाडावर चढायला शिकवलं. हा, त्या झाडावर चढल्याने आंदोलन झालंय. आम्ही चिपको करू, झाडावर चढू, आंदोलन करू, काय काय इनोव्हेटिव्ह काय काय करू. हा, दुसरं म्हणजे ह्या ज्या संस्था आहेत, म्हणजे त्याच्यात राजकीय वगैरे तुम्ही घेऊ नका सर, राजकीय माणूस आमचीच माणसं आहेत. ह्या ज्या संस्था आहेत, ज्या वेगवेगळे लोक आहेत, यांनी तुम्हाला जागा सुचवलेल्या आहे, या तुमच्या अखत्यारीत आहे. एक मला मॅप दाखवा. आम्ही इतकं अनालिसिस केलंय सर, तुमच्या गार्डन डिपार्टमेंटकडे किती जागा आहे ना त्याचा पण मॅप मी तुम्हाला देणार आहे आणि सगळ्यांना बघायला देणार आहे. मी एक गोष्ट केली फक्त सर, मला जे काही म्हणायचं मी 100%, मी तर म्हणतो 1000% ट्रान्सपरन्सी केलं. मी जर जायला निघालो ना, इथं यायला निघालो तरी लोकांना सांगून आलो, मी त्या दिवशी लेटर द्यायला गेलो तरी लोकांना सांगून आलो. आम्ही इतकी एक्स्ट्रीम ट्रान्सपरन्सी पाळतोय आणि तुम्ही इतकी एक्स्ट्रीम सिक्रेसी का पाळताय? नागरिकांना गरज पण नाहीये, नागरिकांना गरज नाही. आम्ही शपथ नाही घेतलेली, एम्बलेम तुमच्या मागे, राजपत्रित अधिकारी हे तुम्ही मगाशी म्हणले, तर ते त्याचं सर तुम्ही पाळा. तुम्ही काही फक्त नाशिक मनपाला नाहीये हे करत, जेव्हा तुम्ही एम्बलेम असतो तुम्ही भारत सरकारला बाबासाहेबांनी जे आपल्याला संविधान दिले त्याच्या थ्रू जे बनलंय जे ट्रस्ट, त्याला रिप्रेझेंट करताय. आणि मी हे बघा, मी परत एकदा सांगतो, आपल्याला सगळ्यांनी जायचंच आहे बरं का पाहायला. तुम्ही म्हणाल नाही नाही झाड अजिबात तोडायचे नाही, जायचं नाही, संयुक्त पाहणी करायची आहे. ओके, संयुक्त पाहणीमध्ये कोण पाहिजे? आपण तर सगळे पाहिजेच, पण आम्ही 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 सर येतो, मी येतो, काही टेन्शन घेऊ नका, आपण अभ्यास केलेला आहे. संयुक्त पाहणीमध्ये कोण पाहिजे? तर आम्ही सगळे येडेधडे नागरिक तर पाहिजेच, पण आमच्या बरोबर तज्ञ पाहिजे, आमच्यातले टॅक्सोनॉमिस्ट पाहिजे, बायोलॉजिस्ट पाहिजे, ज्यांना याच्यातलं कळतं, बॉटनिस्ट पाहिजे. ओके, हे सगळे लोक जे पक्ष्यांचा अभ्यास करू शकतात, हे सगळे लोक पाहिजे. आणि हे तुमच्या पेरोलवरचे नाही पाहिजे, हे तुमच्या पगारावरचे नाही पाहिजे. आणि यातले जी कोणी संस्था येईल त्याच्यातले एक्सपर्ट घ्याल, ते तुमच्या कॉन्ट्रॅक्टवर नाही पाहिजे. ओके, ऍक्टिव्ह कॉन्ट्रॅक्ट कोणाचेच चालणार नाही. या सगळ्या लोकांना घेऊन ही तुम्ही पाहणी दौरा करावी. आणि नागरिकांची
एक मिनिट, एक मिनिट.
हा ठीक आहे ना, हे बघा, झाड तोडायचं नाही.
पाणी पण नाही.
येस येस येस, नागरिकांची जी उपस्थिती असणार आहे,
एकही पाणी झाड तोडायचं नाही आणि पाणी वगैरे काही नाही.
करेक्ट सर, मी बरोबर या मुद्द्याला माझा सर सर लहान मुलं आहेत, लहान मुलं आहेत, आपण त्यांचा विचार करूया, गरम होतोय त्यांना. ह्यासाठी नागरिकांची उपस्थितीसाठी जशी तुम्ही झाडं तोडायला आम्हाला ऍड दिली ना, तशी ह्या कार्यक्रमाला नागरिकांनी उपस्थित राहावे म्हणून तुम्ही ऍड दिली पाहिजे पेपरला. आणि त्याला असं हे नाही की हा आला पाहिजे तो आला पाहिजे, आम्हाला सगळ्यांना यायचंय, सगळ्यांना यायचंय ना.
सगळ्यांना यायचंय. पासिंगकर बोलवा.
ठीक आहे, तुम्ही कागदपत्रांची पूर्तता केली पाहिजे. ह्या प्रकरणात वृक्ष प्राधिकरणकडे जो अर्ज प्राप्त झालेला होता, ज्याच्यासाठी हा सगळा खेळ चाललाय, तो अर्ज आम्हाला तुम्ही पब्लिक करून दिला पाहिजे. आणि याच्यासाठी आम्ही, मी नंतर सांगतो, मी मुदत पण देणार आहे. तसंच या सगळ्या संदर्भात म्हणजे तपोवनातील 1825 जागांवरच्या ज्या खुणा आहेत त्या जर मार्किंग जर मोजणीच्या असतील तर मी हरकत कशाची हेच आम्हाला कळून नाही राहील.
हा
हा, तर तुम्ही काय करायचंय, आता आपली मागणी मांडतोय, नीट ऐका. या जर खुणा मोजणीच्या आहेत तर याबाबतचा खुलासा जाहिरात किंवा इतर माध्यमाने हरकती नोंदवण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत का नाही दिला तुम्ही?
बरोबर,
म्हणजे झाल्यावर द्यायचा होता का? मग म्हणले अरे ते जाऊ दे, ते आम्हाला नाही कळलं, असं नाही चालणार सर. तुमचा व्हिडिओ जो आलेला आहे ना मॅडमचा, तो संध्याकाळी 6:03 आलेला आहे, संपली होती. इथं काय पंचवटी विभाग काही लेटर घेणार नव्हता.
संपले होते. करेक्ट, बरोबर.
ठीक आहे, असं का तुम्ही केलं याचा तुम्हाला सर खुलासा द्यावा लागेल. मी तुम्हाला संधी देतोय की आपलं नातं चांगलं व्हावं.
आणि याच्यात ज्यांनी हे पसरवलंय चुकीचं त्यांच्यावर गुन्हा दाखल करा पहिले तुम्ही, त्यांचं निलंबन करा.
नक्की नक्की सर,
रात्री तोडू नका झाड.
येस येस येस. आणि ती जी संयुक्त पाहणी होईल त्या संयुक्त पाहणीला संतांनाही बोलवा.
आणि त्यांनी लहान
सर ऐका, सर ऐका, सर ऐका, ऐकून घ्या सर. मी अभ्यास करून आलोय, हे तुम्हाला दाबून टाकतील, तुम्ही ऐका माझं, प्लीज ऐका. नाही सर, तुम्ही बोलले, मी शांत राहिलो, आमचे 45 लोक शांत राहिले. एकाने हा पुढचं काय ऐका, पुढचं काय ऐका, पुढचं महत्वाचं आहे, पुढचं महत्वाचं आहे, ऐका.
बोलू द्या, बोलू द्या.
आता तुम्ही कॉम्पेन्सेटरी प्लांटेशन करायचंय, का करायचंय? झाडं तोडले म्हणून नाही, तुम्ही हा आमचा टाइमपास केला म्हणून तुम्ही करायचंय. आणि किती द्यायचे? 17,000च द्यायचे. तुम्ही एकही झाड नाही तोडलं तरी तुम्ही आता आम्हाला 17,000 द्यायचे. हे का द्यायचे हे पण मी मुद्देसूदपणे मांडणार आहे.
आणि तुमच्याकडे जागा आहे म्हणून तुम्ही लावायला म्हणताय.
ऐका, 17,000 तुम्ही मिनिमम लावले पाहिजे. तुम्ही अजून 34 लावा वगैरे, म्हणजे कदाचित उद्या तुमचं नाही का चांगलं मोठं मन झालं तर द्याल तुम्ही. ही स्थान कुठं असलं पाहिजे? फाशीच्या डोंगरावर पाहिजे का? पेठ रोडला पाहिजे का? कुठं पाहिजे? दिंडोरी रोडला पाहिजे का? तपोवनाच्या 5 किलोमीटरच्या परिघात ही झाडं लागली पाहिजे. त्या 5 किलोमीटरच्या परिघामध्ये सर मला जर कोणी विचारलं, जर 45 लोकांसाठी मी बोलतोय सर,
हो राजा भाऊ, जरा शांत बसा. तुमचं म्हणणं ऐकून घेतलं, आमचं म्हणणं पण ऐकून घ्या. राजकीय असाल तुम्ही, सामान्य माणसापेक्षा मोठे नाही.
थांबा
त्यांना खाली बसायला सांग निरंजन.
सर, 45 लोकांसाठी सर,
तुमचा नंबर आला की बोलायचं.
45 मिनिट लोकांसाठी 15 मिनिटं तर द्या सर.
बोल रे पटपट.
पुढचं आहे, फक्त झाडं लावायचे नाही. हे फॉरेस्टचे अधिकारी यांना सर थोडं थांबा, मी तुम्हाला काल फोन करून सांगितलं, थोडं थांबा. फक्त झाडं लावायचे नाही, तुम्ही या जागा आम्हाला 21 ठिकाणी द्यायच्या, 5 किलोमीटरच्या परिघात आम्ही सगळे येतो ते करायला. तुम्ही एकही झाड नाही तोडलं तरी यांनी द्यायचंय ना, एकही झाड नाही तोडलं तरी द्यायचंय. थोडस ऐका मी काय बोलतोय. अहो हे हवेसाठी चाललंय, पाण्यासाठी चाललंय का फक्त यांना काहीतरी करून दाखवायचं असं चाललंय का? आपल्या पोरांसाठी चाललंय ना.
तू मुद्दे मांड ना बाई.
हा, पुढचं काय आहे, या झाडांचे निकष सर, प्रत्येक झाड मिनिमम 6 फुटाचं असलं पाहिजे. प्रत्येक वृक्षारोपण स्थळी तुम्ही ठिबक केलं पाहिजे, त्याला नळ असला पाहिजे प्रत्येक स्थळी. प्रत्येक वृक्षारोपण साईडला पूर्ण जाळीचं कव्हर असलं पाहिजे. इथं जे जे प्लांटेशन वाले ग्रुप आहे हात वर करा. प्रोटेक्शन is best ना, प्रोटेक्शन केलं तर जंगल आपोआप येतं सर, तुम्ही फॉरेस्ट तुम्हाला माहिती. आणि प्रत्येक झाडाला 4 वाळा गवताचे काड्या तुम्ही लावल्या पाहिजे. 17 चौक 68,000, 68,000 वाळा. हे केल्यावर तुम्ही संयुक्त पाहणीला जाऊ शकता. आणि संयुक्त पाहणीला आपण घेणारच नाही, तुम्ही काळजी करू नका. हा, त्यांना जी काही प्रोसेस मध्ये जायचंय ना, ही प्रोसेस.
चला, बाकीचं निवेदन सबमिट करा.
हा, एक मिनिट संपवतो. 45 लोकांचं हे संपवतो, 2 मिनिट. हे जे वृक्षारोपण आहे हे काय तुम्ही लावलं ना आम्ही विसरून जाऊ असं होणार नाही. आम्ही दर महिन्याला रिपोर्ट घेणार आहे. कोणाकडनं घेणार आहे? आम्हाला जसं तुम्ही राहील ना सक्षम अधिकारी, जे काही अभियान आहेत महाराष्ट्र शासनाचे, ज्यांना अधिकार आहे अशा मिटिंगांमध्ये तुम्ही हे रिपोर्ट द्यावे. सर तुम्ही खाली बसा. मी हा शेवटचं काय, संवर्धन आणि देखभाल हे काम कॉन्ट्रॅक्टरला द्यायचं नाही.
नाही नाही, तुझे मुद्दे सबमिट कर ना, तू मुद्दे मान.
कोणाला द्यायचं? ज्या सेल्फ हेल्प ग्रुप्स आहेत, महिलांचे जे ग्रुप्स आहेत आपल्या शहरातले, जे फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन आहेत त्यांना द्यायचं. का द्यायचं? आमच्या शहरातलं आहे ना बाळांनो, आमच्या शहरातलं आहे ना, मग आम्ही आमच्या शहरात भरभराट येऊ द्या थोडी, याचं प्रशिक्षण तुम्ही द्या त्यांना येत नसेल. शेवटी या सगळ्यासाठी पैसे कुठून येणार असं तुम्ही आम्हाला म्हणाल तर या सगळ्याचा निधी कुंभमेळा डिपार्टमेंटकडनं आणि कुंभमेळा मंत्र्यांकडनं घ्यावा. आमच्या शहराला फक्त कॉन्क्रीट नकोय कुंभमेळ्याच्या निधीतून, आम्हाला झाडं पाहिजे. त्यानंतर हे सगळं का करायचं? तुम्ही टेक्निकल मुद्दा मांडाल. या कुंभमेळ्याचे कार्बनची फुटप्रिंटचं दायित्व आहे सर तुमचं. तुम्ही एकही झाड नाही तोडलं ना तरी कुंभमेळ्यासाठी का करायचंय? कारण आज आता काल काय झालं माहिती, तुम्ही सगळे झाडांसाठी लढले, किती जण तिथं गेले होते, तुम्ही किती कचरा पाहिला?
किती कचरा पाहिला. जर ते वन आहे, आपण कचरा टाकला ना आपल्याला फाईन होतो. आमचे चंदू सरिता आहेत, ते सांगू शकतील, फाईन होतो आपल्याला. आणि तिथं डम्पिंगचं डम्पिंग चालू आहे. एनएमसी ने केली का आम्हाला माहित नाही सर, जी कोणी केली असेल ती तुम्ही क्लीन कराल. हे बघा, तपोवन हे तपोवन आहे, ती तपोभूमी, ती तुम्ही क्लीन कराल आणि त्याची सुरक्षा कराल.
चला आवरा.
तिथं तुम्ही सीसीटीव्ही लावाल. झाड तोडो ना तोडो, यांना तपोवन आपल्याला वन करून द्यायचंय. ओके. आणि सगळ्यात शेवटी हे कार्यवाहीसाठी जी आम्ही काही मुदत देतोय तुम्हाला, कारण काय सर लय कामं सांगितलं आम्ही तुम्हाला, लय काय लय मागू राहिलो. आम्ही तुम्हाला 7 कामकाजाच्या दिवसांची मुदत देतो. 7 कामकाजाचे दिवस तुम्ही आम्हाला सुट्ट्या पकडून दिले होते, आम्ही तुम्हाला सुट्ट्या वगळून देतो. आज नंतर 7 दिवसांनी तुम्ही आम्हाला लवकरात लवकर हा 7 दिवसाच्या आतच तुम्ही याचा अहवाल द्यावा, नाहीतर आम्हाला पुढची जी काही काय एक बाबा मी बोलतो झालं झालं झालं, हे जर झालं नाही तर पुढच्या कार्यवाहीसाठी आम्हाला वरच्या संस्थांकडे जाता येईल.
झालं ना, संपवून टाक.
तर एक लास्ट मांडतो, खूप महत्वाचे, लहान मुलींसाठी.
दे माईक दे.
थांबा, खाली बसा, ऐका, तू खाली बस. हे लहान, हे बरोबर
बोल ना, बोल ना.
सर ऐकून घ्या, लहान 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 लेकरांचा या नॅरेटिव्ह मध्ये उपयोग करायचा नाही. शाळेतल्या मुलांनी व्हिडिओ बनवले, आम्हाला एक्सप्लेन करताय, असं करायचं नाही. त्यांच्या आई वडिलांची रिटर्न परमिशन जरी असली तरी नाही करायचं, कारण जो मुद्दा वादातीत आहे तो मुद्दा तुम्ही लहान मुलांकडनं आम्हाला समजून सांगणार का? वादातीत मुद्द्याला तुम्ही लहान मुलांचा वापर नाही करायचा.
चल झालं.
तर हे सगळं आम्ही हे डॉकेट बनवून तुम्हाला देणार आहे, याच्यामध्ये सगळं आहे, याचा तुम्ही अभ्यास करा आणि मी हे देतोय.
दे चल.